राज्याच्या राजकारणात काही मतदारसंघ असे आहेत जिथं पिढ्यानपिढ्या दोन घराण्यांमध्येच संघर्ष होतोय. त्याच दोन कुटुंबाभोवती तालुक्याचं राजकारण फिरतंय. प्रत्येक निवडणुकीत त्यांच्यामध्येच फाईट होते. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव मतदारसंघ असाच आहे. कोपरगाव तालुका म्हणजे सहकाराची पंढरी. गोदावरीमुळं ऊसाचं पीक अमाप आहे. काळे आणि कोल्हे या परंपरागत राजकीय कुटुंबाचे साखर कारखाने आहेत. दोघंही एका अर्थानं सहकारातील धुरंधर आहेत. साखर निर्मितीसोबतच इथेनॉल आणि देशी दारूही तयार होते. काळेंच्या सहकारी कारखान्याचा भिंगरी आणि कोल्हेंच्या कारखान्याचा बॉबी हा देशी दारूचा ब्रँड फेमस आहे. राजकारणात हे दोघं तसे तोडीस तोड आहेत. इथं हे दोन्ही घराणेच पक्ष आहेत. आजपर्यंत आलटून पालटून आमदारकी यांच्याकडेच राहिली. तिसरा भिडू प्रयत्न करतो, मात्र त्याचा टिकाव लागत नाही. यंदाही या मतदारसंघात याच दोन घराण्यात लढत होणार हे स्पष्टच आहे. पण यात बाजी कोण मारणार आणि कोणाचा धुरळा ओढणार, पाहुयात letsupp मराठीच्या ग्राउंड झिरो या निवडणूक स्पेशल सिरीजमध्ये. सहकार महर्षी शंकरराव काळे आणि सहकार महर्षी शंकरराव कोल्हे एकोणीसशे साठच्या दशकात या दोघांनी राजकारणाची सुरुवात केली. हे दोघंही एकेकाळी काँग्रेस पक्षातच होते. दोघंही शरद पवारांना मानणारे होते. शंकरराव कोल्हे यांचा अपवाद वगळला तर एकोणीसशे बहात्तर पासून दोन हजार चार पर्यंत असे तब्बल पस्तीस वर्ष कोपरगावचे आमदार राहिले. तीन वेळा मंत्रिपद भूषवलं. तर शंकरराव काळे हे देखील दोन वेळा पारनेर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून आमदार झाले आणि कोपरगाव लोकसभा मतदारसंघातून खासदार राहिले. या दोन्ही कुटुंबामध्ये खऱ्या अर्थानं पहिली ठिणगी पडली ती एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत. या निवडणुकीत दोन्ही कुटुंब आमने सामने आली. शंकरराव कोल्हे हे राष्ट्रवादीतून तर शंकरराव काळे यांचे पुत्र अशोकराव काळे हे काँग्रेसमधून रिंगणात उतरले. यात बाजी मारली ती शंकरराव कोल्हे यांनी. दोन हजार चार साली शंकरराव कोल्हे यांनी पुत्र बिपिन कोल्हे यांना राष्ट्रवादीतून तिकीट मिळवून दिलं. त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झाल्यानं अशोक काळे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत धनुष्यबाण हाती घेतला. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ या दोन्ही वेळी अशोक काळे यांनी बिपिन कोल्हे यांचा पराभव करत आमदारकी मिळवली. दोन हजार चौदा मध्ये अशोक काळे यांनी मुलगा आशुतोष काळे यांना लॉन्च केलं आणि शिवसेनेचं तिकीटही मिळवून दिलं. तर कोल्हे यांनी राष्ट्रवादीला रामराम करत भाजपची वाट धरली. शिवाय बिपिन कोल्हे यांच्याऐवजी पत्नी स्नेहलता कोल्हे यांना उमेदवारी देण्यात आली. त्याचा फायदाही झाला आणि कोल्हेंच्या घरात दहा वर्षांनी पुन्हा आमदारकी आली. स्नेहलता कोल्हे यांना नव्याण्णव हजार सातशे त्रेसष्ट मतं मिळाली, तर आशुतोष काळे यांना सत्तर हजार चारशे त्र्याण्णव मतं मिळाली. दोन हजार एकोणीस मध्ये आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करत तिकीट मिळवलं.
ती निवडणूकही अटीतटीची झाली. भाजपच्या स्नेहलता कोल्हे यांचा काळे यांनी अवघ्या आठशे बावीस मतांनी पराभव केला. त्यावेळी राधाकृष्ण विखे यांचे मेहुणे राजेश परजणे हे अपक्ष रिंगणात उतरले. राजेश परजणे यांनी पंधरा हजार चारशे शेहेचाळीस मतं घेतली. तर कोपरगावचे नगराध्यक्ष असताना भाजपचे विजय वहाडणे हे अपक्ष रिंगणात उतरले, मात्र ते चार हजारच मतं घेऊ शकले. राधाकृष्ण विखे यांनी भाजपमध्ये असूनही काळे यांना मदत केल्याची चर्चा होती. त्या पराभवाची सल कोल्हे कुटुंबाला आजही आहे. आता कोल्हे कुटुंबामध्ये नेतृत्व हे vivek kolhe यांच्याकडे आले. ते मागील काही दिवसांपासून जिल्ह्यात आक्रमकपणे राजकारण करत आहेत. विखेंचा बदला घेण्यासाठी त्यांना प्रत्येक वेळी खिंडीत गाठत आहेत. गणेश कारखान्याची निवडणूक हे याच बदल्याचं द्योतक होतं. त्यांनी गणेश सहकारी साखर कारखाना विखे पितापुत्रांच्या हातातून हिसकावून घेतला. नाशिक शिक्षक मतदारसंघातही vivek kolhe अपक्ष रिंगणात उतरले. इथं त्यांनी दोन नंबरची मतं घेतली. आता आशुतोष काळे हे अजित पवार गटाकडे आहेत, त्यामुळे महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीकडे जाणार आहे. तर कोल्हे भाजपमध्ये आहेत. या नव्या समीकरणांनी कोल्हेंची कोंडी झाली आहे. राजकीय वाद तीन पिढ्यांचा आहे, त्यामुळे दोन्ही कुटुंब हे विधानसभेला एकत्र राहूच शकत नाहीत. तर महाविकास आघाडीमध्ये ही जागा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला जाईल. तसं शरद पवार गटाकडे तगडा उमेदवार नाहीये, त्यामुळे कोल्हे कुटुंब पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाईल अशी चर्चा आहे. त्यामुळे तिसऱ्या पिढीतील संघर्ष घेऊन या विधानसभा निवडणुकीलाही कोल्हे आणि काळे हे उमेदवार असतीलच हे स्पष्ट आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे, माजी खासदार सुजय विखे हे कोल्हेंकडून झालेल्या राजकीय विरोधामुळे गप्प बसणार नाहीत. राधाकृष्ण विखे हे पुन्हा आपले मेहुणे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि महानंदचे माजी अध्यक्ष राजेश परजणे यांना मैदानात उतरून कोल्हेंचा हिशोब चुकता करण्याचे प्रयत्न करू शकतात. त्यामुळे दोन हजार चोवीस ची निवडणूकही चुरशीची होणार हे मात्र नक्की. तर मंडळी, Kopargaon VidhanSabha मतदारसंघातील राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.